वाहनाच्या फिटनेस शुल्क रद्द केल्याची घोषणा, रिक्षा चालकात एकच आनंदाचे वातावरण. केंद्र शासनाचे चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाच्या अधिसूचनेनुसार व रस्ता सुरक्षा विधेयक दोन हजार चौदाच्या नव्या तरतुदीनुसार वाहनधारकांना वाहन योग्यता प्रमाणपत्र फिटनेस घेण्याकरता विलंब झाल्यास प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्काची आकारणी करण्याचा निर्णय शासनाने घेतला. या जाचक वसुली विरोधात मुंबई बस मालक असोसिएशन यांनी माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल करून सदर निर्णयावर स्थगिती आदेश प्राप्त करून घेतले. माननीय उच्च न्यायालयाने याचिका रद्द केल्याने विलंब शुल्क आकारण्याचा निर्णय माननीय शासनाने घेतला. या निर्णयाचा फटका राज्यातील लाखो वाहन चालकांना बसला. राज्यात असलेल्या सोळा लाख रिक्षांपैकी अनेक रिक्षांच्या योग्यता प्रमाणपत्रास विलंब झालेले असल्याने रिक्षा चालकांना कोट्यवधी रुपयाचे विलंब शुल्क शासनाकडून आकारले जाण्याची भीती निर्माण झाली व विलंब शुल्काच्या कारवाईमुळे वाहन चालक त्रस्त झाल्याने रिक्षा चालकांनी सोलापुरात एल्गार पुकारला. सोलापूर शहरातील रिक्षा संघटना संयुक्त महासंघ, लाल बावटा रिक्षा चालक संघटना, सोलापूर ऑटो रिक्षा असोसिएशनचे नेते रियाज सय्यद, कॉम्रेड नरसय्या आडम मस्तर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर रिक्षा चालकांचा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये आषाढी वारी निमित्त सोलापूर जिल्ह्यात येणारे सन्माननीय यांना घेराव घालण्याचा इशारा देण्यात आला. या घेराव आंदोलनाच्या पूर्वतयारीकरिता कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पंढरपूर, मोहोळ, बार्शी, अक्कलकोट या तालुक्यात भेटी घेऊन तेथील रिक्षा चालकांनाही आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन करत सोलापूर जिल्ह्याच्या वतीने घेराव कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. प्रभारी परिवहन मंत्री नामदार श्री दादा भुसे यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत वाहनांच्या फिटनेसकरिता झालेल्या विलंबाकरिता असलेले प्रतिदिन पन्नास रुपयांचे शुल्क रद्द केल्याची घोषणा केली आणि रिक्षा चालकात एकच आनंदाचे वातावरण निर्माण झाले. याप्रसंगी आडम मास्तर यांनी आपल्या मनोगतात आपण सर्वांनी एकजुटीने लढल्यामुळे आजचे हे यश बघत आहोत. कृती समितीने गेली पन्नास दिवस सदर प्रश्नाचा सततचा पाठपुरावा केला व रिक्षा चालकांनीही त्यांना साथ दिली. आता कल्याणकारी मंडळ हे आपले पुढील ध्येय असेल. या कल्याणकारी मंडळाच्या स्थापनेकरिता असाच यशस्वी संघर्ष आपण करू, त्याकरिता आपण सर्व सहकार्य करावे अशी आशा व्यक्त करून उपस्थित सर्व रिक्षा चालकांचे कृती समितीच्या वतीने आभार मानले.
सोलापूर शहरामध्ये सहा हजार रिक्षा आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दोन ते अडीच लाख रिक्षा, असं लाखो रिक्षावाल्यांचा फिटनेस संबंधी प्रश्न होता. मुंबईच्या हायकोर्टाने निर्णय देऊन दररोज पन्नास रुपये दंडाची आकारणी सुरुवात केली होती आणि ही दंडाची आकारणी दोन हजार सोळापासून म्हणजे जवळजवळ दीड लाख रुपये दंड अशा पद्धतीचं एक जुलमी व्यवस्था महाराष्ट्र शासनाकडनं सुरू होतं. आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, ते रिक्षा विकलं तरी वीस पंचवीस हजार येणार नाही, दीड लाख दंड कुठनं भरणार? ही भयानक परिस्थिती असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरातल्या माणसांनी जबरदस्त आंदोलन केलं. कुठं मोर्चे झाले, कुठं संप झाला, कुठं धरणे झाले, कुठं घेराव झाला. परंतु सोलापुरातल्या बहादर रिक्षावाल्यांनी ठरवलं की वारकरीच्या ड्रेसामध्ये जाऊन गनिमी काव्याने पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्याला घेराव करू आणि जोपर्यंत शब्द देत नाही तोपर्यंत मागं हटणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळं सरकारने विचार करून विधानसभेमध्ये याला कायमचा स्टे दिलेला आहे, याबद्दल सरकारचाही मी आभारी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एक जटिल प्रश्नाचा निर्णय लागल्याबद्दल तमाम रिक्षावाल्यांचं, लढणाऱ्या चालकांचं मी जाहीर अभिनंदन करतो.